नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तापलेलं आहे आपलं, त्यात मी जिरी सोडून घेतलेली आहे. जिरी चांगली तडतडली की कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. कांद्यासोबत मी कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. आपल्याला आणि पाण्यात शिजवायचं आहे त्याला. कांदा चांगला लालसर तळू द्यायचा आहे आपल्याला. परत मी यात हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं, त्याला चांगलं मुरून घेतलं का म्हणजे आपली मटणाची चिकनची भाजी व्यवस्थित होती. तर बघू शकता हे मी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. सकाळीच माझी मुलगी म्हणत होती मला मला म्हणजे पप्पांना तिच्या की मला बाव खायचा आहे, बाव खायचा आहे. त्यासाठी मी त्यांना पाव किलोच आणायला सांगितले, लय नाही म्हणलं आपलं थोडंसं ती खाऊन शांत बसेल. हे आपण चिकन ह्यात टाकून घेऊया. तेलात चांगलं दोन मिनिटं आपण चांगलं असं तळून घेऊया, म्हणजे आपलं चिकन लवकर शिजून निघेल. एक पाच दहा मिनिटात आपलं चिकन शिजून निघतं. छानपैकी असं तळून घेतलं ना चिकन आपल्या नंतर ना भाजीत काही शिजायला तरी चालेल. दोन मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवूया. तर बघू शकता हे गरम पाणी मी गॅसवर गरम केलेलं आहे. आता ह्यात आपण ओतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता चांगलं त्याला तेल सुटलेलं आहे. आपण अजून एकदा दोनदा हलवून घेऊया त्याला. झटपटीत आणि कमी वेळात होणार हे मटणाचं आपलं चिकनचा बिर्याणी आहे. तर मी बिर्याणी बनवणार आहे, रस्सा वगैरे काय बनवणार नाही. तर आधी मी हे आणि पाण्यात शिजवून घेते. तर आपण त्यात पाणी ओतून घेऊया. हे गरम पाणी ओतायचे त्यात. साधारणपणे एक ग्लास मी पाणी ओतलेलं आहे यात. आपलं एवढ्या पाण्यात मस्तपैकी चिकन शिजून निघेल. तर दहा मिनिटात आपलं चिकन शिजून निघेल. त्यासाठी आपण थोडा वेळ ह्याच्यावर झाकण लावून ठेवूया. तर बघा दहा मिनिटात माझं मग चिकन चांगलं शिजून मऊसूत झालेलं आहे. तिकडे माझी मुलगी खात पण आहे. तर आता चिकन शिजलेलं आहे, आपण आता भात टाकून. तर बघू शकता मी कुकर लावून कुकर ठेवलेला आहे. त्यात आपण एकच पळी तेल घालूया. आपल्याला अर्धा कच्चा भात शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही आपल्याला भात. त्यात आपण अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ हे घातल्यानंतर ना राशनचे तांदूळ धुतले दोन पाण्याने, ते टाकून घेऊयात. थोडंसं हलवून घेऊया याला. आपल्याला भात काय असा मऊसूत शिजवायचा नाही, अर्धा कच्चाच ठेवायचा आहे. तर एक ग्लास पाणी, बघा दोन ग्लास पाणी ओतलेले आहेत. दोनच शिट्ट्या कुकरला करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे राशनचे तांदूळ आहेत, बासमती वगैरे काही नाही. बघू शकता आपला असा अर्धा कच्चा भात शिजलेला आहे. आपण एका ताटलीत काढून घेऊया. तर मित्रांनो आपण बिर्याणी बनवून घेऊया. त्यासाठी मी दोन पळ्या तेल घेतलेला आहे. कांदा आणि खोबरं घातलेला मसाला आहे तो आपण टाकणार आहे. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, यात आपण टाकून घेऊया.
मसाला चांगला तेल सुटस्तवर आपल्याला तेलात तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता माझा हा मसाला चांगला तळलेला आहे, त्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण यात आता आपले मसाले ऍड करूया. तुम्ही बघू शकता हा आपला बेडगी मिरचीचा मसाला आहे आणि हा आपला घरचा आणि हा फक्त चिकन मसाला आहे. यात आपण टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही असे चांगलं मसाल्यात आपण मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर ना तर बघू शकता हा आपला मसाला चांगला तळलेला आहे. आपण ह्यात आता हे मिश्रण आपलं मट चिकन टाकून घेऊया. तुम्ही मगाशी बघितलेला आहे भाताला आपल्या एक ग्लास पाणी लागणार आहे. तर आपण एवढ्या भाजीत आपला बिर्याणीचा भात चांगला शिजून मऊ होईल. तर आपल्या भाजीला दोन मिनिटं उकळी येईस्तोवर थांबायचं आहे. एक चमचा मीठ टाकून घेऊया. मीठ जर तुम्हाला माझी बिर्याणीची रेसिपी छान वाटली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि कमेंट करत जा. ह्यातली भाजी आपण काढून घेऊया. एवढीच भाजी आपल्याला खाली ठेवायची आहे. ह्यात आपल्याला भात टाकून घ्यायचा आहे. आपली साधी सोपी घरगुस घरगुती बिर्याणी आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. तर बघू शकता चांगला थर घालून घेतलेला आहे मी भाताचा. त्यावर आता हे उरलेली भाजी अशी भाजी घालून घ्यायची आहे. आपला भात कच्चा आहे, मगाशी तुम्ही बघितला. तर या भातात आपला सर्व भात शिजून मऊ होईल. त्यावर थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि हा राहिलेला भात अजून ह्यावर असा टाकून द्यायचा. असं मस्तपैकी भाताची आपली घरगुती बिर्याणी छान टेस्टी पण लागल, कारण ही माझ्या मुलीला बनवत आहे मी. आपल्या काय बासमती तांदूळ नव्हता त्यामुळे मी घरगुतीच आपलं राशनच्या तांदळाचा बनवत आहे. चांगले मोकळा सुटसुटीत होणार आहे, चिकट वगैरे काही होत नाही. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली. लाईक पण नक्की करा. तर आता ही उरलेली भाजी आपण या वरती टाकून घेऊया घेऊया वरती. आणि दोनच मिनिट आपल्याला हे झाकण लावून शेकत शेकून ठेवायचं आहे. गॅस लो मीडियमवर ठेवायचा. अशा पद्धतीने झाकण लावून ठेवा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. तर बघू शकता दोन मिनिटात आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर मी माझ्या मुलीला थोडीशी देऊन दाखवते.
Ibu, ibu, meat, meat.
लिंबू पण पिळलेला आहे सानू. आता मला सांग खाऊन कशी लागली. हा, कशी झाली? हा, छान झाली आहे का? कसली झाली आहे का सानू बिर्याणी? कसली झाली हा? छान झाली आहे. वा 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 वा, छान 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 छान. तर मित्रांनो, तुम्ही बघितलेलं आहे, माझ्या मुलीला पण आवडलेली आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.